नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आज पश्चिम महाराष्ट्र केसरी करंजेपूल येथे ओपनचं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानाचं सेमीफायनल चालू आहे. तर भावांनो, सेमीफायनल चारमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या एकादशम हिंदकेसरी बकासूरची आणि साईची सेमीला हार झाली. तर भावांनो, कशामुळे झाली आजची टॉपची गाडी पराभव झाली? भावांनो, हसो बकासूरनी आणि साईनी म्हणजेच तास क्रमांक तीनवरती पळून चांगलीच लढत दिली आणि भावांनो, सेमीला हार जरी झाली असली तरी बकासूरने इतिहास रचलेला आहे, हे तर तुम्हाला माहितीच आहे. हसो भावांनो, जो जिंकला असेल नंदी त्याला शुभेच्छा आणि चांगली गाडी देखील पळाली आज. हारणे आणि मानगरच्या वादलची गाडी क्वार्टर फायनलला पात्र झाली आणि भावांनो, बकासूरची हार झाली. हसो भावांनो, हार जीत बैलगाडा क्षेत्रात होतच असतोय. आणि भावांनो, सर्जा आणि चिक्याची देखील सेमीला हार झाली. बघूया आता विराट काय करतोय. विराट सेमीफायनल सहामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. धन्यवाद भावांनो.